Rahul Gandhi यांचे विमान लातूरहून रवाना. लातूर, दिनांक 25 एप्रिल. काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांचे काल दिनांक 24 एप्रिल रोजी आगमन झाले होते. ते आज दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता लातूरहून विमानाने रवाना झाले आहेत. ते सोलापूर येथील महाविकास आघाडी उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचार सभेसाठी लातूर विमानतळावर उतरून हेलिकॉप्टरने सोलापूरला गेले होते. सभा संपवून ते परत हेलिकॉप्टरने लातूर विमानतळावर आले व सायंकाळ झाल्यामुळे लातूरात मुक्काम केले होते. त्यांनी आज दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता लातूरहून विमानाने रवाना झाले आहेत, अशी माहिती आमदार अमित देशमुख यांनी दिली आहे.
आदरणीय राहुल गांधीजी काल सोलापूर येथे महाविकास आघाडीच्या आणि काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी आले होते आणि या प्रवासामध्ये लातूर येथे त्यांचा थांबा होता आणि परत येताना थोडंसं दिवस मावळल्यामुळं काल त्यांना प्रवास करता आला नाही आणि अचानकपणे लातूर येथे त्यांचा मुक्काम झाला. लातूर येथील काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं, त्यांची भेट घेतली आणि एकंदरीतच मराठवाड्यातल्या या निवडणुकांच्या परिस्थितीबाबत त्यांनी माहिती जाणून घेतली आणि त्या माहितीशी आम्ही त्यांना अवगत केलं. स्थानिक माहितीसुद्धा त्यांनी या ठिकाणी आमच्याकडनं समजून घेतली आणि एकंदरीतच पाणी, सिंचन वगैरे वगैरे या संदर्भामध्ये चर्चा त्यांच्याशी झाली.
राज्याचे बडे नेते काँग्रेसचे देखील येणार होते आणि बैठक होणार होती अशी देखील चर्चा होती.
नाही, मला असं वाटतं ती म्हणजे चर्चा का होती यावर मला टिप्पणी करता येणार नाही, पण हा त्यांचा कार्यक्रम होता आणि असं काही पूर्वनियोजित नव्हतं. अचानकपणे हा थांबा झाला, हेच वस्तुस्थिती आहे. Thank you.
घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.